सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार आनंद चंदन शिवे भाग्यश्री काळे महादेवी रणदिवे व गणेश पुजारी यांनी घड्याळ या निवडणूक चिन्हासह उमेदवारांनी मतदारांशी थेट संवाद साधत विकासाचा संदेश दिला या पदयात्रेची सुरुवात बाळेखंडोबा मंदिर भीमनगर येथून झाली त्यानंतर बाळे कॉर्नर लक्ष्मीनगर संतोष नगर आकाशनगर अंबिकानगर पाटील बस्ती असा मार्ग करत ही पदयात्रा खंडोबा मंदिर येथे विसर्जित झाली मार्गावर ठिकठिकाणी थीक नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करत विकासकामाबाबत अपेक्षा व्यक्त केल्या यावेळी बोलताना उमेदवारांनी सांगितले की प्रभागातील पायाभूत सुविधा पाणीपुरवठा रस्ते स्वच्छता आरोग्य व नागरिक सुविधा सक्षम करण्यासाठी कटिबद्ध राहू नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहनही करण्यात आले पदयात्रेदरम्यान कार्यकर्ते पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते एकूणच ही पदयात्रा निवडणूक प्रचारात लक्षवेधी ठरली खंडोरायाच्या या पावन नगरीमध्ये रविवारच्या दिवशी बाळे परिसरातल्या सर्व नागरिकांना जी शक्ती ज्या म्हणजे ज्या ठिकाणं मिळते ते खंडोबा रायाचं या ठिकाणी आज वार आहे आजचा वार म्हणजे रविवारचा दिवस हा खंडोबा राहायचा आहे मग आजच्या या दिवशी बाळेगावाला बाळे शहर करणाऱ्या या चार उमेदवारांना जी जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे या जनतेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज गल्लोगल्ले घरोघरी वाडे वस्त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या इतिचे या ठिकाणी उमेदवार बाळे शहराचे लोकप्रिय असे उमेदवार गणेश भाऊ पुजारी आमच्या भगिनी भाग्यश्रीताई काळे दुसऱ्या आमच्या भगिनी महादेवी उमेश रणदिवे आणि मी स्वतः या चौघांचा ज्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं नागरिकांच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे मी आपल्या माध्यमातून सांगू शकतो की येणाऱ्या पंधरा तारखेला जी पंधरा तारखेचा दिवस आहे सकाळच्या साडेसात वाजल्यापासून संध्याकाळच्या साडेपाच वाजेपर्यंत ते मतदानाचा दिवस आहे आणि गुरुवारचा दिवस आहे या दिवशी आपलं पवित्र मतदान या परिसरातील सर्व बाळे शहरामध्ये राहणाऱ्या चाळीसपेक्षा अधिक नगरं आणि त्याच्या बाजूला नवीन होणारे नगरं या परिसरातल्या सर्व नागरिकांना तुमच्या माध्यमातून या ठिकाणी आव्हान करतो की या बाळेगावाला बाळे शहर करणाऱ्या या उमेदवारांना प्रचंड विक्रमी मताने या ठिकाणी विजय करा आमची निशाणे आहे जी ए व्ही एम मशीनवर घड्याळ्याचं चिन्ह आहे चार घड्याळ आहेत आमचे त्या चार घड्याळाच्या समोरचं बटन दाबून ह्या बाळेगावाला ज्यांनी बाळे शहर केलं अशा न अशा पुन्हा एकदा महानगरपालिकेमध्ये गणेशबाब पुजारी मी आणि दोन आमच्या भगिनी भाग्यश्री काळे आणि महादेवी रणदिवे या चौघांना भरघोस मताने या ठिकाणी विजय करा ही या ठिकाणी भावना व्यक्त करत असताना श्री खंडोरायाच्या या रविवारच्या दिवशी ज्या पद्धतीनं भव्य दिवे या ठिकाणी जी पदयात्रा काढली लोकांच्या गाठीभेटी घेत आहे गेल्या मागच्या सुद्धा आम्ही प्रत्यक्षात लोकांना या ठिकाणी जाऊन गाठीबेटी घेतल्या कॉर्नर सभेच्या माध्यमातून विविध सभेच्या माध्यमातून कारण का आपल्या सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वराची यात्रा उद्यापासून या ठिकाणी सुरू होत आहे आणि अडुसष्ट लिंगाला या ठिकाणी अभिषेक आणि अक्षिता सोळा आपल्या सोलापूरचा उत्सव आहे तो त्या उत्सवामध्ये कुठली बाधा आली नाही पाहिजे म्हणून या ठिकाणी आम्ही सगळे उमेदवार ते आपला जो अक्षिता सोहळ्याचा आणि त्याला अभिषेकच्या दिवसाच्या अदोगर आम्ही आमच्या प्रचाराचा या ठिकाणी घरोघरी जाऊन आम्ही या ठिकाणी प्रचार करत आहे आणि येणाऱ्या दोन तीन दिवस हे सोलापूरकरांसाठी आनंददायी या ठिकाणी कारण का मकर संक्रांत आहे आणि या ठिकाणी सिद्धरामेश्वराची यात्रा आहे म्हणजे या सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या अनुषंगानं मी सर्व सोलापूरकरांना सोलापूरकरांना आणि बाळे शहरातल्या सर्व नागरिकांना या भागातल्या सर्व नागरिकांना मी माझ्या वतीनं आणि आमच्या परि उमेदवाराच्या वतीनं मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला खात्री आहे की विक्रमी मताने या ठिकाणी आम्ही आमच्या आम्हा चौघाला या ठिकाणी बाळे शहरातली जनता आणि बुधवारपेठली जनता या ठिकाणी आम्हाला निवडून देईल एवढी भावना या ठिकाणी व्यक्त करतो पाराचा, वाळ्यारी भागाचा विकास मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये ज्या पद्धतीने झाला आहे परंतु आमचं बॅनल दोन हजार सतरापासून निघून राहिलं आम्ही मागच्या करता या पाच वर्षामध्ये बरेच विकास कामं केल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये देखील जे आमच्या बाळेगावचे काम दावत आहे त्याला विविध क्षेत्राच्या स्वरूप आणून इथे विविध विकास कामे असतील बाळेगावमध्ये प्रसुतीग्रहण आहे ते प्रसुतीग्रहाची मागणी आम्ही देखील या ठिकाणी केली आहे त्याचबरोबर भाजी मंडईचा विषय आहे व्यायामशाळेचा विषय आहे आणि हा परिसर मोठा आहे ना आमच्या इथं गॅरेज लाईन व्यावसायिक लोक लाईन आहे या ठिकाणी अग्निशामक दलाचं देखील स्टेशन अस आमची मागणी असणार आहे आता जनता येणाऱ्या काळात देखील आम्हाला मतरूपाने आशीर्वाद देतील आणि पुन्हा एकदा संधीची सेवेची संधी देतील एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो